धुळ्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात शंभराहून अधिक हिस्ट्री शीटर्सना पोलिसांनी दिली शपथ. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल गुन्ह्यातील गुन्हेगारांची ओळख परेड घेण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी कुठलाही गुन्हा न करण्याची गुन्हेगारांना शपथ दिली. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याचे आदेश गृह मंत्रालयाने दिले आहेत. राज्यातील विविध जिल्ह्यांमधील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्हेगारांची ओळख परेड राबविण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी पुणे आयुक्तालयात गुन्हेगारांची ओळख परेड घेण्यात आल्यानंतर आज पुणे पोलीस अधीक्षक कार्यालयात देखील ही ओळख परेड घेण्यात आली. तीन वर्षापासून पोलिसांच्या अधिकार क्षेत्रातील शारीरिक दुखापत करणारे आरोपी, जे निवडणुकीच्या कालावधीत कायदा हातात घेऊ शकतात असे आरोपी, संशयित गुन्हेगार, समाजकंटक, मागील तीन वर्षातील आरोपींचे गटातील वैरभाव आणि पूर्वी ऐंशी व आता एकशे अठ्ठेचाळीस झालेले हिस्ट्री शीटर्स अशा सर्वांना वठणीवर आणण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलली आहेत. यावेळी धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात शंभराहून अधिक हिस्ट्री शीटर हजर होते. यावेळी या उपस्थित हिस्ट्री शीटर्सना धुळे जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी कुठलाही गुन्हा न करण्याची शपथ दिली आहे. तसेच त्यांना कायदा सुव्यवस्था बिघडल्यास गाठ आमच्याशी राहील अशा प्रकारचा सज्जड इशाराही दिला.
शहाण्याला शब्दाचा मार, बरोबर आहे. त्यामुळे आम्ही असं, मी तर वैयक्तिक या प्रिन्सिपलमध्ये बिलीव्ह करतो, एस पी सर बिलीव्ह करतात की एकदा सांगितलेलं समजलं पाहिजे, नाही समजलं तर मग नंतर आम्हाला आमच्या वेगळ्या पद्धतीनं सांगता येतं.
आज धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे धुळे जिल्ह्यातल्या विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीमधले जे रेकॉर्डवरचे ऑफेंडर्स आहेत, विशेषतः जे हिस्ट्री शीटर्स आहेत, म्हणजे ज्यांच्यावरती रिपीटेड ऑफेन्सेसचे गुन्हे दाखल आहेत, मग त्याच्यामध्ये बॉडी ऑफेन्सेस असतील किंवा इतर स्वरूपाचे जे शरीराविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत, अशा एकूण पासष्ट व्यक्तींना या ठिकाणी आणण्यात आलं होतं. त्यांना त्या ठिकाणी आणण्याचा उद्देश हा एकच होता की आगामी लोकसभा असेल किंवा येणारा जो इलेक्शनचा कालावधी आहे त्याच्या पार्श्वभूमीवर करायच्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा एक भाग म्हणून त्यांना या ठिकाणी बोलावलं होतं आणि बोलावून त्यांना त्या ठिकाणी समज देण्यात आलेली आहे की तुमच्यावरती पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि जर तुमच्याकडून जर भविष्यात कुठला तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला किंवा तुमच्याकडून जर कुठला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर पोलीस प्रशासनाकडून तुमच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, याची त्यांना समज देणं हाच त्याचा उद्देश होता, ज्याची provision C R P C one forty नाईनमध्ये पण आहे. आपण सगळेजण त्या ठिकाणी त्याविषयी माहिती घेऊ शकतात. तर त्या अनुषंगाने आज हे त्याचं औचित्य होतं. आणि याच्यामध्ये असं नाही की कदाचित असंही होऊ शकतं की याच्यामध्ये काही लोक राहिलेले पण असू शकतात, असं नाही की हा ऑल इन्क्लुझिव्ह एक्झरसाईज आहे. ऑलरेडी आम्ही हा एक्झरसाईज पोलीस स्टेशन लेवलला पण घेतलेला आहे, आज इथे एस पी ऑफिस लेवलला पण घेतलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्तही जे जे रेकॉर्डवरचे ऑफेंडर्स असतील त्या सर्वांना त्या ठिकाणी बोलावून आणि नुसतं फक्त तोंडीच नाही तर लेखी स्वरूपात देखील समज दिली जात आहे आणि त्या अनुषंगानं हा प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा एक भाग म्हणून हा ड्राईव्ह आम्ही घेत आहोत त्या ठिकाणी.